नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये महिला व बाल विकास भरती यासाठी अत्यंत उपयुक्त असणारा टॉपिक म्हणजेच महिला व बालकासंबंधीचे कायदे, ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, शिक्षण हक्काचा कायदा केव्हा लागू करण्यात आला? बघा, शिक्षण हक्काचा कायदा केव्हा लागू करण्यात आला? तर 1 एप्रिल 2010 ला शिक्षण हक्काचा कायदा लागू करण्यात आलेला आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे बघूया, मातृत्व लाभ कायदा कधीचा आहे? बघा, मातृत्व लाभ कायदा कधीचा आहे? तर हा 1961चा आहे. प्रश्न 3 बघा, गर्भधारणापूर्वी आणि जन्मापूर्वी निदान तंत्र प्रतिबंध कायदा कधीचा आहे? महत्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर हा 1994चा आहे. ऑप्शन क्रमांक 2 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक 4, हुंडाबंदी अधिनियम 1961 मध्ये एकूण किती कलमे आहेत? हुंडाबंदी अधिनियम कधीचा आहे? 1961. आणि यामध्ये एकूण किती कलमे आहेत? तर यामध्ये एकूण 10 कलमे आहेत, 10 कलमे. पुढे बघू, लोकसभेत बाल न्याय दुरुस्ती विधेयक कधी पारित झाला? बघा, बाल न्याय दुरुस्ती हा लोकसभेमध्ये कधी पारित झालेला आहे? तर बघा 24 मार्च बघा 2021 ला पारित झालेला आहे. पुढे बघा, प्रश्न 6 आहे, 14 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांना कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध करणे अधिनियम केव्हाचा आहे? तर बघा, हा अधिनियम मित्रांनो 1986चा आहे. बघा 1986, ऑप्शन क्रमांक 4 बघा या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक 7 बघा, केंद्रीय अन्न भेसळ प्रतिबंध कायदा कधीचा आहे? तर बघा, केंद्रीय अन्न भेसळ प्रतिबंध कायदा हा 1954चा आहे. बघा 1954. पुढे बघू, 16 वर्षाखालील मुलीवर बलात्कार केल्यास पॉक्सो अंतर्गत किमान किती वर्षाची शिक्षा होते? तर बघा मित्रांनो, किमान 10 ते 20 वर्षाची शिक्षा होते. पुढे बघा, बालविवाह प्रतिबंध कायदा कधीचा आहे? तर बघा, बालविवाह प्रतिबंध कायदा हा 2006चा आहे.
प्रश्न क्रमांक 10 बघा, पॉक्सो चे सविस्तर रूप सांगा. बघा मित्रांनो, महत्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा. पॉक्सोचे सविस्तर रूप काय आहे? Protection of Children from Sexual Offence. पुढे बघू, कलम 21 अनुसार राज्य संस्था किती वयोगटातील मुला मुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण पुरवेल? तर बघा मित्रांनो, 6 ते 14, 6 ते 14. पुढे बघा, प्रश्न 12 आहे, वैद्यकीय गर्भपात कायदा कधी अंमलात आला? तर बघा, वैद्यकीय गर्भपात कायदा हा 1971 ला अंमलात आलेला आहे. 1971 मध्ये वैद्यकीय गर्भपात कायदा हा अंमलात आलेला आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 13 बघा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना केव्हा झाली? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर 31 जानेवारी 1991 ला राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, बालन्याय दुरुस्ती विधेयक केव्हाचा आहे? तर बघा, बालन्याय दुरुस्ती विधेयक हे 2021 आहे. प्रश्न 15 बघा, डॅश पद्धतीत तात्विक भाग व प्रात्यक्षिक हे एकाच वेळी होतात. तर बघा, प्रकल्प यामध्ये या पद्धतीत तात्विक भाग व प्रात्यक्षिक हे एकाच वेळी होतात, त्यामुळे लक्षात ठेवा. प्रश्न 16 बघा, राज्य बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, राज्य बालिका दिवस हा 3 जानेवारीला साजरा करण्यात जातो. बघा, 3 जानेवारी या दिवशी राज्य बालिका दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न 17 बघा, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंधक नियम रोजी अंमलात आले, तर कधी अंमलात आले बघा मित्रांनो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होईल बघा, 26 ऑक्टोबर 2006. 26 ऑक्टोबर 2006 ला कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी हा अधिनियम लागू करण्यात आलेला आहे. बघा, प्रश्न क्रमांक 18 बघा, किती अंगणवाडी साठी एक मुख्य सेविका असते? बघा, किती अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका असते? तर 25 अंगणवाडी केंद्रांसाठी एक मुख्य सेविका असते. त्यामुळे लक्षात ठेवा की 25 अंगणवाडी केंद्रांसाठी एक मुख्य सेविका असते. प्रश्न 19 बघा, ICDS अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? बघा, कशामार्फत? ICDS अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? तर आरोग्य सहाय्य दिले जाते, आरोग्य. ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 20 आहे, अस्मिता योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? कोणती योजना बघा, अस्मिता योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने ही अस्मिता योजना सुरू केली आणि कधी केली? अस्मिता योजना ही महाराष्ट्र सरकारने कधी सुरू केली? तर याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा आपण या ठिकाणी एकूण 20 प्रश्न बघितलेले आहेत, जे की तुम्हाला या परीक्षेमध्ये नक्कीच उपयुक्त ठरतील. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.